लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर जनतेच्या हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील रामेश्वर तांडा हे भूकंपाचे केंद्र आहे आणि त्या ठिकाणी सकाळी सात वाजून चौदा मिनिटांनी भूकंपाचा धक्का बसलाय याबाबत अकोला जिल्ह्यातील बाळापूर आणि शहरातील जुने शहर भागात या भूकंपाच्या धक्क्याचे सौम्य धक्के जाणवले आहेत मात्र यात कोणतंही नुकसान किंवा आपत्ती झाली नाही अशी माहिती अकोला आपत्ती विभागाकडून देण्यात आली आहे आज सकाळी सात वाजून चौदा मिनटानं नॅशनल सेस्मोग्राफ जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटच्या माध्यमातून प्राप्त माहितीनुसार सात वाजून चौदा मिनटानं हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरू तालुक्यातील रामेश्वर तांडा या ठिकाणी एक भूकंपाचं केंद्र आहे त्या ठिकाणी भूकंपाचा चार पॉईंट पाच रिस्टर स्केरवर नोंदलेला असा धक्का बसला असून त्याचे सौम्य धक्के अकोला जिल्ह्यातसुद्धा जाणवले आहेत अकोला शहरातील जुने शहराचा काही भाग आणि बाळापूर तालुक्यातील काही गावामध्ये याचे सौम्य धक्के जाणवल्याचे नागरिकांनी सांगितले आणि बाळापूर तहसीलदार साहेब यांनी सुद्धा याबद्दलची माहिती दिलेली आहे परंतु या माध्यमातून असे कोणतेही नुकसान किंवा कोणतीही आपत्ती अकोला जिल्ह्यामध्ये सद्यस्थितीत उद्भव उद्भवलेली नाही नमस्कार मी मोहन विश्वनाथ मानकर राहणार गोडकोला प्लॉट रोड अकोला आज दिनांक नऊला ला सकाळी सात सव्वा सातला सकाळी सौम्याचे धक्के लागले पण असं वाटलं नाही की बा ती भूकंपाचे धक्के असतील म्हणून पण जेव्हा मराठवाडा हिहोली वाशिम इकडून बातम्या आल्या किंवा या ठिकाणी सौम्य भूकंपाचे धक्के लागले तेव्हा असं वाटलं की बा आपल्याला जे ला धक्के लागले सकाळचे भूकंपाचेच असू शकतात म्हणून मी थोडस व्हॉट्सअपवर इकडे तिकडे मेसेज वाचले तर तेव्हा असं समजलं की आजूबाजू रेणुका नगर रोड घोडोल प्लॉट पण नागरिकांना भूकंपाचे झटके लागलेले आहेत ला राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर